नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आत्ता आपण उभे आहोत अहमदनगरला आणि अहमदनगर जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांना एक आनंदाची बातमी आहे की तुमचं प्रत्येक वर्षाला, 2 वर्षाला वाहनाचं पासिंग होत असतं, फिटनेस दिलं जातं. तर ह्या फिटनेसमध्ये RTO अधिकारी हा फार मोठा हे घोटाळा करत होते आणि आता हे फिटनेस सर्टिफिकेट आहेत ती तुम्हाला ऑनलाईनच मिळतात. RTO अधिकारी कुठलीही जरी रिक्षा पासिंग करायचं म्हणलं तर 2,000 ते 2,500 रुपये खातात. कुठलंही वाहन पासिंग करायचं म्हणलं तर ह्यांचा संपूर्ण झोल चाललेला असतो. तर आता फिटनेससाठी कुठल्या RTOला मस्का मारण्याची गरज नाही. ज्यांचं वाहन पासिंग करायचं आहे त्यांनी ऑनलाईनला फिटनेस नूतनीकरण साठी अप्लाय करा आणि तुम्ही अपॉइंटमेंट डेट घ्या आणि मग तुम्ही ट्रॅकला ज्या दिवशी दिलेलं टायमिंग आहे त्यावेळेला जावा, आपलं वाहन पासिंग करा आणि वाहन पासिंग झाल्यानंतर 72 तासानं ऑनलाईननं तुम्ही आपलं फिटनेस काढून घ्या. फिटनेस काढण्यासाठी परिवहन विभागाची साईट खोलायची, लोकेशन टाकायचं आणि मग तुम्ही जो पासिंगसाठी अप्लाय केलेला असतो तो अप्लाय नंबर असतो, अप्लाय नंबर टाका, OTP येईल आणि तुमचा गाडी नंबर टाका आणि फिटनेस शो होतं, फिटनेस काढून घ्या. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर RTO असून द्या, अहमदनगर RTO असून द्या, RTOला भाव द्यायचा नाही, स्वतःची कामं स्वतः करा. पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.